नमस्कार, स्वागत करते मी तुमचं चॅनलवर. तर नवीन मी ते व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि इथे आपण आणखीन एक विषय घेऊन आलो आहोत की इथे कोंबड्यांच्या फार्मिंगमध्ये मी ती कोंबडी पकडायला आलेली आहे. तर कोंबडी कुणाला न्यायची आहे? तर विशेष म्हणजे कोंबडी जी आहे तर आपली जी खंडोबारायाचं जागरण करतात त्यांना ही कोंबडी पाहिजे आहे आणि ही कोंबडी आणि अंडे हे ते त्यांचं गिराईक म्हणून आलेलं आहे. तर ते स्वतः हे खात नाही आहे, कारण ते जागरण करतात, खंडोबाचं देवपूजा करतात, त्यामुळे ते स्वतः खात नाही आहे. त्यांचे छोटे छोटे नातवंड जे आहेत तर ते त्यांच्यासाठी इथे नेत असतात. आणि त्यांच्या घरी एक नातीची डिलिव्हरी झालेली आहे, तर तिला नेहमी अंडे वगैरे लागत असतात, तर ते तिच्यासाठी ते घेऊन जात असतात. आणि ते 2-3 वेळा इथे आल्यानंतर आता मग त्यांना तिसऱ्या वेळी इथे मी जेव्हा त्यांच्याबरोबर त्या आई आल्या होत्या, तर मग त्या इथे आल्या आणि मग मी त्यामुळे मी त्यांना इथे बसवून दिलं, नाहीतर मी इथे आतमध्ये एंट्री वगैरे जी आहे ओळखीच्याच माणसांना असते. यांच्या तर ओळख झालेली आहे आणि हे जवळच्याच गावाकडचे आहे, त्यामुळे ते इथे मी त्यांना आतमध्ये इथे बसायला लावलेलं आहे. आणि खरं तर यांचा मावशींचा स्वभाव खूप छान होता. आणि जे हे आहे तर हे प्रसिद्ध असे वाघे आहेत, आपल्या आमच्या भागातलेच आहेत, शिर्डी साईडचे आहेत हे. आणि यांचं नाव जे आहे तर बाळासाहेब राहींज आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने यांनी जागरण गोंधळाचे कार्यक्रम केलेले आहेत. तर आणि हे माझ्या बहिणीच्या अगदी शेजारीच त्यांच्या शेताला शेत बांध म्हणतो आपण, तर तिथे राहतात. तर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे. आणि माझी एक बहीण आहे कविता, ती तिकडेच आहे, तर त्यांच्या शेजारीच आहे. तर हे अगदी त्यांना जवळून ओळखत असतात आणि त्यांचं म्हणणं आहे की खरंच तर तुम्ही आता कसं असतं इथे नात्यात नातं लगेच सापडत असतं, कोणाची ओळख निघते. आणि इथे 80% लोकं जे आहेत तर ते नात्यातलेच येतात किंवा ओळखीतलेच निघतात. तर अशा पद्धतीने जे आहे तर इथे मी कोंबडीचं त्यांना वजन करून गिऱ्हाईक करून घेणार आहे. अंडे देखील मी ते त्यांना दिलेले आहे, पण त्यांनी अगोदरच क्लिअर केलेलं आहे की आम्ही अंडे वगैरे खात नाही आहे आणि कोंबडी देखील इथे आम्ही खात नाही आहे. तर त्यांचा कार्यक्रम करतात, त्यामुळे त्यांनी इथे अगोदर क्लिअर केलेला आहे, कारण आम्ही देवाचे कार्यक्रम करतो आणि हे आम्ही पॉसिबल नाही की आम्ही नॉनव्हेज खातो. तर खूप चांगलं वाटलं की बरोबर की त्यांचे ते खात नाही आहे, तर घरातले अदर मुलं खात आहेत आणि नात आलेली आहे डिलिव्हरीला, तर ती खाते. तर अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला जागरणाची माहिती दिलेली आहे. जागरण घालायचं आहे अशी मनात इच्छा जरी असली तरी होते की नाही पूर्ण तर सांगता येत नाही आहे. तर त्यांच्याकडून मी इथे जागरणाची माहिती घेतलेली आहे. तर अर्धा तासात त्यांनी चांगली अशी माहिती दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आवर्जून तुम्ही प्रत्येकाने जागरण घातलं पाहिजे, वर्षातून एकदा तरी जागरण घातलं पाहिजे. आणि आम्ही जर तुम्हाला जागरण घाला म्हटलं तर आमचा काहीतरी फायदा आहे असं लोकांना वाटतं, तर तो तुमचा विषय आहे, तुम्हाला वाटलं तर घाला, तुमची मर्जी आहे, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि प्रत्येक गोष्ट व्यवस्थित समजावून त्यांनी सांगितलेली आहे. आणि त्यांनी त्यांची सुपारी किती आहे आणि जागरण घातल्यानंतर घरामध्ये काय फरक होतो, तर अगदी सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये इथे सांगितलेलं आहे. तर बघायचं आहे की जागरण यांनी सांगितलेली जी ट्रिक आहे ती व्यवस्थित होते की नाही. तर आपण इथे पुढे व्हिडिओला बघूया की ते काय काय माहिती सांगत आहेत. आणि तुम्हाला पण जागरण घालायचं असेल तर थोडीफार नॉलेज माहिती यातली असेल नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू ऐका. अगदी व्यवस्थित माहिती आपण त्यांच्याकडून नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण थोडक्यात थोडकी माहिती इथे मी घेतलेली आहे, व्हिडिओ काढलेला आहे आणि छान असा व्हिडिओ झालेला आहे. तर तुम्हाला जागरण घालायच्या वेळेस कुठल्या कुठल्या गोष्टी आणि किती सुपारी घ्यावी लागणार आहे, किती कोणत्या पद्धतीने हे पैसे घेतात, सुपारी म्हणतात त्याला. तर चला पुढे व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये ऐकूया आणि व्हिडिओमध्ये काय सांगता येते.
दुसऱ्याला काय
तुम्ही आता युट्यूबला कार्यक्रम पाहिला, तेच आम्ही तुमच्या इथे जर म्हणलो तुम्हाला ऐकायला गोड वाटेल का?
हा.
ते नवीन ऐकायला भेटलं, याच्यावर नाही ऐकलं, नवीन ऐकायला भेटलं, तुम्ही बसणार नाही.
हम्म. हम्म. आणि किती तास जागरणच काय घेते तुम्ही?
4-5 तास 28,000 रुपये आमच्या
घेता का?
गाव पाहून.
हा हा.
लांब लांब असलं तर आमचं
म्हणजे लांब आणि ते जवळ पाहून का?
इथली इथं जवळची जवळ 18,500 रुपये सुपारी, साऊंड सिस्टीम, मंडप आमचं सगळं 10 बाय 10चा मंडप, साऊंड सिस्टीम.
हा. सगळं. आणि का हो, हे खरंच राहतं का असं जागरण घातल्यावरती फरक पडतो म्हणत्या?
मग केल्या.
तुम्हाला कळल ना, तुम्हाला सांगतो ना.
हा ना.
बोललो का आमचा फायदा होतो तो, पण ती कुल दैवत आहे तुमचंच असं नाही, सगळ्यांचंच आहे.
हा हा, नाही नाही, बरोबर आहे. सगळ्यांचंच आहे.
म्हणजे कुळ, कुळ म्हणजे काय, आपल्याच घरातली पूर्वी कोणतरी ती व्यक्ती मग तिची सेवा करायची.
हा हा. आणि तुम्ही दिवसा जागरण घालता का?
हा,
दिवसाही वाटे, पण आता करते ना दिवसा,
पण थोडं.
हा हा.
रात्रीचे कार्यक्रम राहतात. म्हणजे
आता इकडच्या भागात तर सगळे दिवसा जागरण.
होतो का ती ड्युटी, तिचा प्रकाश पडला पाहिजे, तिचं ते ड्युटीचं शास्त्राची.
हा हा हा.
एक आपल्या घरात अंधार पडलेला आहे, तुमचं दुखणं बाणं भांडणं
हम्म हम्म.
हे बा माझी पोर,
तंटणं हे दुखणंच आहे ना.
हा हा. हा हा.
मग तो एक अंधारी, मग त्या ड्युटीच्या प्रकाशाने उजळ पडत होती,
एक मुरळी.
हा हा हा.
मग त्यानं ते उजळ होत असं.
साई पल्ले काय आहे? साई पल्ले नाव आहे.
दुसरे टाकेल ती,
ते दुसऱ्याने म्हणजे काढलेलं आहे.
हा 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 हा.
आम्ही नाही टाकीत ती.
हा,
शिवशक्ती वाघे मंडळ म्हणलं मग येते.
आपल्या मोबाईलवर जरी म्हणलं ना शिवशक्ती बाळासाहेब वाघे ना,
मी ते सर्च करेन, येईन येईन मला. हम्म.
नाही नाही तसं नाही, शिवशक्ती वाघे मंडळ करायचं.
तर हा का त्याच्यावर येतं लगेच मग.
येतं ना. आणि म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, रात्रीचं जागरण घालायला पाहिजे.
रात्री तुम्ही 2 तास करा आणि रात्रीच
हा. आणि मग काही रात्रीचं हे आहे का?
मग तोच ना अंधार आपल्याला उजेड करायचा आहे ना.
हा, नाही आता आमच्या तिथं तुम्हाला सांगते का अजून जागरण झालेलं नाही. माझं लग्न झालं, माझ्या मोठ्या भायाचं लग्न झालं आणि आमच्या तिघांचं आवाज तिघांचं जागरण झालेलं नाही.
मग ते तिघेच आठवत नाही.
तुम्हाला आपली
हा ना.
छोटं करून पहा ना
छोट्याला किती पैसे लागतील तरी?
आता, छोटी तरी आमची 8-10 हजार रुपये सुपर येईल, म्हणजे तास 2-2.5-3 तासच.
हा हा हा. म्हणजे असं जागरण नाही वाटलं पाहिजे 2-3 वाजेपर्यंत. मग
नाही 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 नाही, मग तेच 2-3 तास फक्त कार्यक्रम होईल.
हा हा. मग ते 11ला उभं केलं ना, 10-11ला, तरी ते 2 वाजेपर्यंत जातं ना, जात असेल ना?
नाही नाही तसं मग 4 वाजले होते आम्हाला कार्यक्रमाला.
मग हा का?
मग सुपरी द्या, मग काय लागते करा.
कळण मग देव देव झाला.
तसं नाही आहे. हा का?
हो बरं, आता तुमचे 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 जे अडचणी वाटते ना तुम्हाला, आता रविवारी येईल ना, फक्त 1.25 रुपये, 1.25 रुपये नाही राहिला, पण 11 रुपये भंडार कुंकू अक्षर.
हा हा.
हा.
नव्या कापडात बांधून गाठण बांधायची, आपलं काय इच्छा आहे ती बोलायची, गाठण बांधायची आणि देवावर ठेवून द्यायची.
हा हा.
ती इच्छा पूर्ण झाल्यावर तुम्ही करा. मग काय तुमच्या मनात दुःख म्हणा काय म्हणा.
हा का?
हो, तेवढं अनुभव होता की.
11 1.25 रुपये म्हणजे 25 पैसे भेटणारच नाही नाही का?
नाही नाही नाही, 11
11 रुपये
आता 11 रुपये.
11
हा
कोणत्या पण कलरच्या ह्याच्यात बांधले चालेल ना?
कोणच्याही बांधा, पिवळा बांधा, उपरण्याचं आपलं असलं ते बांधा,
हा
हा हा.
फक्त कोरं कापड.
हा हा. मग बांधून इच्छा ते जेव्हा आपली इच्छा पूर्ण होईल मग ती महिन्यानी होऊ नाही तर मग.
हा.
ते मी काय सांगतो, ती होती का नाही होती तुमचा तुम्ही अनुभव घ्या.
तुमचं मनातलं काय ते बोलायचं आणि गाठ द्यायची आणि देवापाशी ठेवायचं.
हा का? हा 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 हा.
देवावर राहून द्यायची जवळ आपलं होत नाही तोपर्यंत.
देवाऱ्यावर. हा
मग बघा ना करून ट्राय मग. कारण आम्हाला आहे ना आमचं तिघांचं जागरण झालेलं नाही हा.
ट्राय करून बघा.
आता आम्ही तिघं वेगवेगळे, मग कसं करायचं जागरणाचं?
देवारा पुढे एकच आहे तुमचं,
नाही, मी माझे देव वेगळे करून घेतलेले.
मग तुमच्या पुरतच तुम्ही करा.
चालेल का?
हा.
पण कोण म्हणते एकत्रित जागरण झालं नाही ना तर दुसरे जागरण हे नाही होत.
नाही नाही, काही नाही, तसं काही नाही.
असं कोणाचं ऐकू नका.
नाही का?
हा, तुम्ही ना त्या हिला फोन करा आणि
आता तो तो उपाशी
कोणाला?
ते तुमची कोण अर्चना काय तिचं
कविता कविता.
कविता
हा हा.
कविता, आणि तिला विचारा, ती सांगन बाई तुला इतकं देवाने माणसं आले, देवाने तुला तुझ्या घरी भेट झाली.
त्यांचेच कार्यक्रम केले
फक्त एवढं ऐका तुम्ही, मी तर माझ्या तोंडाने सांग.
हम्म. हा हा ना. त्यांनी घातले, त्यांना का त्यांनी घातले घातले का?
मग त्यांनी केलेले आहे ना, देवळात केलेले, घरी केलेले, असे थोडे थोडे केलेले त्यांनी.
हा का?
तिचे ते नंदाचे ते केलेले जळगावला.
हा, त्यांच्या पाहुण्यांच्या सुपाऱ्या यांनाच राहत
त्यांना ते आठ आठ दाखवली ना, त्यांनी थोडकंच केलं तर त्यांना अनुभव आला.
नाही.
100 लोकांचा करा, आमची सुपारी फक्त वा हे राहते थोडी.
करता येईल. तुमची सुपारी किती राहील मग तेच म्हणायचं मला.
आता इथं 8.5 राहते आमची सिस्टीम, मंडप सगळं,
हम्म.
सगळं. तुम्ही काहीच नाही आणत,
नाही का?
फक्त लाईट लाईट पाहिजे.
मांडव नाही, सिस्टीम नाही.
नाही, अशी थोडक्यातली थोडक्यातली.
कसं छोटा करा तरी मंडप राहणार.
नाही नाही, किती छोटं केलं आम्हाला ते आणावंच लागेल ना, गाडीत यावंच लागेल ना.
हम्म. हम्म.
म्हणजे ना 7-8 माणसं राहते आमची.
मोठी गाडी.
हा
आता इथे तुमचं मग इथं तुम्हाला स्वस्त करायचं असलं पण त्यांची म्हणजे मी काही देऊ शकत नाही.
ह्यो नातू आहे माझा, नातू ते मुरळी संग नातू, तो नातू आहे मोठ्या मुलाचा.
इथं तुमच्या जवळ आहे, 5-6 हजारातही करून देतील, पण त्याचा काही उपयोग होतील तसंच आहे.
हा हा हा. मग ते मी तुम्हाला करायचं तर आणखी करून देऊ. 1,500-2 हजारापर्यंत तीच गावाडीचे होते लोक.
मग ते आता या असं राहतं ना, मग ते काही उपयोगाची नाही. आता आम्हाला मी आमदार खासदाराचे कार्यक्रम करतो वैजापूर भागात.
हा ना.
पुन्हा नाशिक तिकडं कळवा
आमचं तिघांच्यातून एकाच आमच्या घरातलं जागरण व्हायला पाहिजे होतं. माझ्या लग्नाला 14 वर्ष झाले.
तसं तसं तुम्ही छोटे जरी केलं ना, त्यांना बोलून पहा, आले तर ठीक आहे, पूजा त्यांनाही करायला लावू आपण.
पूजा.
नाही, मग आता बोलवायचं तर आपण एकच बोलवायचं ना, दोन म्हणजे त्यांना बोलवायचं तुम्हाला बोलवायचं का? हा.
तीच गाडीचे का?
तुमचे भावबंद भावबंद.
तुमचे भाऊबंद.
हा हे ते ते तयार होती यायला.
हा हा हा.
मग तेच सांगू
एकत्रित मध्ये कार्यक्रम करू आम्ही.
मग त्यांचे तेच सांगतो मी, तुमची ती तिघं जरी आले ना, तिघांची पूजा होऊन जाईल.
हा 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 येतील ना ती मग.
हम्म.
मग बस काय नाही.
करून टाकू मग, असं काय नाही म्हणते ना, कारण सगळे म्हणते एक तरी घाला तुम्ही.
तुम्हाला गॅरंटी येईल त्याची. ती देव कसा आहे हो आणि इतके दिवस आपल्याला खेळवलं कोणा हे कळलं तुम्हाला.
हम्म.
आम्ही एवढे वाघे तरी आम्हाला वर्षातून एक जागरण घाला, दुसऱ्या वाघ्यानं सुपारी देऊ
दुसरी भाजी बोली झाली.
घाला होता का?
करावाच लागत.
आणि आमचं दावडीचं खंडोबा आहे.
मुरळी नाही चालत तुमच्या.
मग तुम्ही करताय की जागरण?
मग मुरळीने आणायची माणसं
मग मुरळी फक्त नाही आणायची.
हा हा का?
येतील सगळे. हम्म.
हा मग आमचं ते ते पण म्हटलं त्याला मुरुडे नाही आमच्या.
मुरळी मुरळी नाही चालणार, फक्त माणसं माणसं 4-5-6 हजार माणसं.
हा.
मग बघू विचारून ना त्यांना. हा
हो, तुम्ही ते करा आधी, मग तुम्हाला काय बुद्धी सुचेल ती पहा.
हा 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 चालेल या ना.
आमच्या घरी या दोघं.
हाय आले पाहिजे.
पंपाजवळ यायचं. अहो, तुम्ही राहत्या जाते म्हणल्यावर कितीच लांब आहे.
मी घर सोडित नाही याच्यामुळे ना मला घर सोडायला जमत नाही.
यायचं देवासाठी यायचं, देवासाठी यायचं 5-10 मिनिटं कोणाला बी आई बहीण.
नाही, 5-10 मिनिटं यायचं फक्त.
तर अशा पद्धतीने जागरण गोंधळाची यांनी थोडक्यात माहिती दिलेली आहे आणि बघू आता आम्हाला जर जागरण ठरलं तर आम्ही यांच्याकडे नक्कीच घालणार आहोत असा विश्वास मी व्यक्त केलेला आहे. आणि खरंच तर जागरण घालण्याचा निर्णय आहे, पण तो होतं की नाही ते सांगता येत नाही आहे. इच्छा जरूर आहे, प्रबळ इच्छा आहे, पण होणं पण गरजेचं आहे. त्यासाठी माणसांचं साथ सपोर्ट पाहिजे आहे, मिळालं तर ठीक आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.